नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असं सांगितलं जातं की शेतकरी बांधवांना आता विनातारण 2 लाख रुपयांचं कर्ज भेटणार आहे. खरोखर हे विनातारण कर्ज आहे का, ज्यामध्ये शेतकरी बांधवांना अजिबात व्याज भरावं लागणार नाहीये का? आणि हे जर शेतकरी बांधवांना कर्ज भेटणार आहे तर मग ते कोणत्या शेतकरी बांधवांना भेटणार आहे, केव्हा भेटणार आहे आणि कसं भेटणार आहे? म्हणजे हा जो काही दावा केला जात आहे सोशल मीडियावरती, तर हा दावा खरोखर खरा आहे का, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा हे क्लिअर करून घ्यायचं आहे की जी Reserve Bank of India company असते, तर या Reserve Bank of India company bank Reserve Bank of India या बँकेच्या गाईडलाईन खाली भारताच्या इतर सर्व नॅशनलाइज आणि प्रायव्हेट कंपन्या या काम करत असतात. सहकारी बँका आणि सरकारी बँका या दोन बँका अशा असतात की ज्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना शेतीसाठी कर्ज हे जास्तीत जास्त मिळत असतं. आणि मग जरी शेतकरी बांधवांचं कर्ज माफ झालं तर मग सहकारी बँका आणि सरकारी या दोनच बँकेचं कर्ज हे माफ होत असतं. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला सहकारी आणि सरकारी या दोन्ही बँकेमध्ये लाभ होत असतो किंवा या दोन्ही बँकेचं कर्ज हे माफ होत असतं. आणि या दोन्ही बँका ज्या काम करत असतात तर त्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या खाली काम करत असतात किंवा त्यांच्या अंडरखाली काम करत असतात. तर मग आपल्या हे लक्षात आलेलं आहे. तर मग आता आपण ज्या सहकारी बँकेतून कर्ज घेत असतो तर त्याची मर्यादा ही 2 लाखांपर्यंत, म्हणजे या अगोदर सरकारी बँकेतून आपण जे कर्ज घेत होतो तर त्याची मर्यादा 1.5 लाख रुपयांपर्यंत होती. परंतु आता वाढती महागाई आहे, खते आहे, बी बियाणे या सर्वांचा विचार करून RBIने यामध्ये नवीन नियम घडवण्यात आलेला आहे किंवा नवीन नियम लागू केलेला आहे. तर त्यासाठी आता 2 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर मग हे कर्ज आता 2 लाख रुपयांपर्यंतचं जे कर्ज आपल्याला मिळणार आहे <coughs> तर हे नक्की केव्हा मिळणार आहे? तर हे 1 जानेवारीपासून आपल्याला चालू होत आहे. परंतु मित्रांनो, याबद्दल शेतकरी बांधवांना पुरेशी माहिती नाहीये किंवा RBIने जो काही नवीन नियम लागू केलेला आहे तर याबद्दल शेतकरी बांधवांना पुरेशी माहिती नसते. शेतकरी बांधवांना असं वाटतं की आम्हाला आता 2 लाखांपर्यंतचं कर्ज मिळणार आहे, तेही विनातारण. आणि मग शेतकरी बांधव जर बँकेत गेला आणि बँकेत आपलं डॉक्युमेंट दिलं, डॉक्युमेंट सबमिट केलं तर तुम्हाला लगेच कर्ज मिळणार आहे का? तर अजिबात नाही, तसं काहीही नसतं. त्यासाठी तुम्हाला तुमची म्हणजे RBIने जी काही अटी घालून दिलेल्या असतात एका राज्यस्तरीय, म्हणजे लक्षात हे घ्यायचं आहे की एक विशिष्ट मालासाठी विशिष्ट दर ठरवलेला असतो आणि त्या विशिष्ट दरानुसार बँका आपल्याला क्रॉप लोन देत असतात आणि तो दर काय आहे हे खरं तर शेतकरी बांधवांना माहीतच नसतं. आणि मग आपला शेतकरी बांधव ज्यावेळेस बँकेत जातो तर त्यावेळेस त्यांना कमी प्रमाणामध्ये लोन दिलं जातं आणि शेतकरी बांधव म्हणजे त्या बँकेतले मॅनेजर असतील, त्या बँकेतले कर्मचारी असे शेतकरी बांधवांबरोबर वागतात की जणू काही ते त्यांच्या खिशातूनच आपल्याला क्रॉप लोन देत आहात असंही वागवणूक आपल्या शेतकरी बांधवांना मिळत आहे. हे आम्ही नेहमीच बघत आहोत आणि ते समजून सुद्धा आम्ही घेतलेलं आहे.
म्हणजेच त्याचा अनुभव सुद्धा आम्ही घेतलेला आहे. कारण शेतकरी बांधवांना बँकेतली एवढी माहिती नसते, कारण आम्ही बँकेत गेल्यानंतर खूप वेळा पाहिलेलं आहे शेतकरी बांधवांना योग्य माहिती नसल्यामुळे शेतकरी बांधवांना तेथे ऐकून घ्यावं लागतं आणि ज्यावेळेस शेतकरी बांधवांना पुरेपूर माहिती नसते त्यावेळेस शेतकरी बांधवांनाही काही बोलता येत नाही आणि जे काही बँक मॅनेजर बोलतील ते सहन करून घ्यावं लागतं आणि शेतकरी बांधव खूप ठिकाणी ते सहन करताना सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, शेतकरी बांधवांना याची पुरेपूर माहिती असायला हवी, याचसाठी मी आजचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, द्राक्ष असेल, म्हणजे कुठलंही पीक असो, समजा मी कापूस उत्पादक शेतकरी आहे आणि मग मी बँकेमध्ये गेले तर बँकेमध्ये एक दर ठरलेला असतो, म्हणजे हा राज्यस्तरीय दर ठरलेला असतो. या दरानुसार बँका आपल्याला फक्त बँकांना 10% कमी किंवा जास्त दर करण्याचा अधिकार असतो. त्यापेक्षा बँका जास्त दर हा 10% पेक्षा जास्त किंवा कमी करू शकत नाही, कारण त्यांना तो अधिकार नसतो. त्या फक्त राज्यस्तरीय जो दर ठरलेला असतो त्यापेक्षा 10% त्यांना कमी जास्त करण्याचा अधिकार असतो. त्यामुळे जर आता समजा मला जर मला ज्या पिकासाठी कर्ज घ्यायचं आहे आणि त्या पिकाचा जर दर मला माहीत असला तर मी उद्या बँकेत गेल्यानंतर मला म्हणजे सोपं होईल की नेमकी बँक मॅनेजर मला कर्ज किती देतो हे आपल्याला जर माहीत असेल तर आपल्याला योग्य कर्ज घेता येईल आणि बँक मॅनेजर सुद्धा आपल्याला व्यवस्थित कर्ज देईल. जर त्याने आपल्याला कर्ज देण्यासाठी कमी दिलं तर आपण त्याला बोलू शकतो आणि त्याचमुळे ही माहिती शेतकरी बांधवांना असणं आवश्यक आहे. तर मग आपण आता सर्व पिकांचे दर जाणून घेणार आहोत. त्यामध्ये ऊस असेल, केळी असेल, द्राक्षे असेल, मका असेल, पानमळा असेल, बटाटा असेल, कापूस, मूग, तूर, सोयाबीन ही सर्व पिके आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या पिकासाठी किती दर ठरलेला आहे. मित्रांनो, आता सोयाबीन पिकाचा जर आपण विचार केला तर सोयाबीन या पिकासाठी 54,000 रुपये ठरलेले आहे आणि मी जी काही दर सांगणार आहे तर ते हेक्टरी सांगणार आहे, त्यामुळे मी प्रत्येक पिकासाठी हेक्टरी म्हणणार नाहीये, तर तुम्ही हे समजून घ्यायचं आहे. हेक्टरी दर मी सांगत आहे. तर सोयाबीन या पिकासाठी एकूण 54,000 रुपये दर ठरलेला आहे. आणि त्यानंतर तूर पीक जर घेतलं तर तूर पिकासाठी एकूण 46,000 रुपये ठरलेले आहेत. कापूस या पिकासाठी 65,000 ते 75,000 असा दर ठरलेला आहे. त्यानंतर बटाट्यासाठी 1.5 लाख रुपये ठरलेला आहे हेक्टरी. पानमळ्यासाठी 80,000 रुपये. त्यानंतर मका या पिकासाठी 40,000 रुपये ठरलेले आहेत. केळी या पिकासाठी 1,50,000 रुपये असा दर ठरलेला आहे. द्राक्ष या पिकासाठी 1,70,000 रुपये असा दर ठरलेला आहे आणि ऊस या पिकासाठी 1,65,000 ते 1,75,000 असा दर ठरलेला आहे. म्हणजे आपण या सर्व पिकांचा जर विचार केला, ऊस असेल, केळी असेल, द्राक्ष असेल, मका असेल, पानमळा असेल, बटाटा असेल, कापूस असेल, मूग असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या सर्व पिकांमध्ये सर्वात जास्त जो दर आहे तर तो ऊसासाठी आहे. कारण मित्रांनो, ऊस या पिकासाठी आपलं क्षेत्रही भरपूर दिवस असतं, म्हणजे एक वर्षभर आपल्याला ऊस शेतामध्ये ठेवावा लागतो, त्यामुळे ऊसासाठी <coughs> जास्त दर आहे. त्यामध्ये ऊसासाठी 1,65,000 ते 1,75,000 रुपये असा दर ठरवलेला आहे.
तर आपण जे दर पाहिलेले आहे यामध्ये फक्त 10% कमी किंवा 10% जास्त वाढवण्याचा अधिकार हा बँकांना असतो. त्यामुळे तुम्ही हे दर लक्षात ठेवायचे आहे. तुम्हाला कोणत्या पिकासाठी लोन घ्यायचं आहे हे तुम्ही समजून घ्यायचं आहे आणि त्यानुसारच तुम्ही लोन घ्यायचं आहे. बँका यानुसारच आपल्या शेतकरी बांधवांना क्रॉप लोन हे देत असतात. मित्रांनो, आता ज्या ज्या पिकासाठी ठरलेल्या दरानुसार तुम्हाला कर्ज दिलं जातं, मग असं सांगितलं जातं की तुम्हाला 2 लाखांपर्यंत कर्ज. मग आता तुम्ही जर विचार केला तर मूग असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या कापूस असेल, या पिकांसाठी किती कमी दर दिलेला आहे सरकारने. आणि मग जर तुम्ही ही जर पिके एवढी कमी दर दिलेला आहे आणि तुम्ही सांगतायत की सोशल मीडियावरती किंवा तुम्ही तुमच्या व्याख्यांमध्ये सांगतायत की शेतकरी बांधवांना 2 लाखांपर्यंतचं बिना तारण कर्ज भेटणार, तर मग हे असं कसं सांगू शकता? म्हणजे याचा जर तुम्ही विचार केला तर हे खरोखर शक्य आहे का? तर अजिबात नाहीये. हे फक्त फेक अफवा आहे, परंतु शेतकरी बांधवांना रिअलमध्ये कर्ज हे कमीच भेटत असतं. आणि यासाठी 2-3 प्रश्न असे आहेत की जे ते सोडवले तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे, तर ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला जो आहे तर ते म्हणजे मुद्दे आहे, तर मी ते मांडत आहे माझ्या पद्धतीने. म्हणजे या मुद्द्यांचा त्या योजनेमध्ये समावेश नाहीये, परंतु मी ते मांडते कारण मला असं वाटतं हे 3 मुद्दे जर सुटले तरच आपल्याला या लोनचा किंवा या कर्जमाफीचा लाभ होऊ शकतो. त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे आणि महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला मला एक सांगायचं आहे की हे जे काही सांगितलं जातं की 2 लाखांपर्यंतचं विनातारण कर्ज, तर असं नसतं. यालाही व्याज असतं, यालाही तारण द्यावंच लागतं तुम्हाला, कारण तुम्ही तुमचं बँक स्टेटमेंट देत असता, तुमचं सातबारा सर्वच डॉक्युमेंट तिथे जमा करत असतात. मग याला तारण नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? याला सुद्धा व्याजही भरावं लागतं. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात जर प्रश्न असेल की विना तारण कर्ज आम्हाला भेटत असतं तर ते डोक्यातून काढून टाका. कुठलंही बँक, कुठलंही सरकार आपल्याला विनातारण कर्ज हे देतच नाही. तर मित्रांनो, ते मुद्दे जाणून घेऊया. त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तर तुम्हाला कर्जाची मर्यादा ही वाढवावी लागणार आहे. म्हणजे कर्जाची मर्यादा सरकारला वाढवावी लागणार आहे. उदाहरणार्थ सोयाबीन पिकासाठी फक्त 54,000, मुगासाठी तुरीसाठी 46,000, मुगासाठी 27,000. अरे हे कर्ज खूप कमी आहे आणि या कर्जामध्ये आमच्या शेतकरी बांधवांचं काहीच होत नाही. याची मर्यादा तुम्हाला वाढवावी लागणार आहे तरच त्याचा शेतकरी बांधवांना लाभ होणार आहे. त्यानंतर तुम्ही आता कर्ज घेऊन बसलेले आहात आणि तुम्हाला तुमचं कर्ज अजून माफ झालेलं नाही, म्हणजे सर्व शेतकरी बांधवांनी अगोदर कर्ज उचललेलं आहे, त्यांचं कर्ज अजून सरकारने माफ केलेलं नाही आणि मग जर पहिलाच बोज आपल्या सातबाऱ्यावरती असेल तर कुठलीही बँक आपल्याला पुन्हा कर्ज देणार नाही. त्यामुळे सरकारने अगोदर आपलं जुनं कर्ज माफ केलं पाहिजे तरच शेतकरी बांधवांना याचा लाभ होणार आहे. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तर तो म्हणजे सरकार कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेमध्ये दिसत नाहीये. म्हणजे मला तरी सरकार कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेमध्ये अद्यापही दिसत नाहीये. विरोधी पक्षनेते कुठेतरी कमी पडतायत. विरोधी पक्षनेते आपण खरं तर जे आपल्यासाठी आवाज उठवत होते ते ठेवलेलेच नाहीयेत आणि जे आहे ते थोडेसे कमी पडताना आपल्याला दिसत आहेत. तर मग आता आपल्यालाच विरोधी पक्षनेता म्हणून काम करावं लागणार आहे.
मित्रांनो, विधानसभेमध्ये खरोखर विरोधी पक्षनेते आता कमी पडत आहे आणि असं जर झालं तर आपल्यासाठी आपल्यालाच आवाज उठवावा लागणार आहे, आपल्या शेतकरी बांधवांनाच आपल्या स्वतःसाठी आवाज उठवावा लागणार आहे, आपल्यालाच विरोधी पक्षनेता बनावं लागणार आहे आणि आपल्याला आपला हक्क हा घ्यावा लागणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी जे काही व्हायरल व्हिडिओ आहे 2 लाखांपर्यंतचं विनातारण कर्ज भेटत आहे त्याबद्दल थोडीशी माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या फायद्याचा आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.